सो आता आम्ही शे शेतात आलोय. तिथे बाबा नांगरणी करतायत आणि इथे सर्वजण भात खणतायत. स्वरूप, पप्पा, मम्मी, गोष्टी काकी, आई.
दोन इकडे असं घ्या दोघींनी.
नाही.
हो शेकवताय. काय गो लोका लोका लावती.
लावतील लावतील ह्यातनं काय लावतील बोय पाटला पडसा चला सुका पाडायचं धावून पाणी सोडतात
हम्म? कुठला सोडी नलाचा.
हं? तुमच्या नळाचा सोडताव ना, नळाचा देताव ना पाणी लावून.
काय ते असं मापरेल गाव ना जिलेबी
वाकवणे नाही होत म्हणून बाय चिखल पडतोय माझ्यावर.
बघत ना ते. आम्ही गौरीनी गेला डाकरी तिकडे गंध्याकडं.
हा ऑन कठीण येतं.
हा
आता ते
हं?
जोरला.
कशी यायला नाही का गं वहिनी मशीनचा म्हशीचं काय.
गप्पा मारता नुसता. हा, जा, जा, आजी आईला बोल दे. तिथे तिथे हो, तिकडे टाक, जा, मागे टाक, जा, मागे टाक, आईच्या मागे टाक, जा.
बघ बघ बघ.
सोनं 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 सोनं. मग त्याने व्हिडिओ पण टाक. हा.
बघ लोकांना आमची कशी काय काय काढलं त्या शेतात माणूस बघ किती आहे ती. हो हो. हा आता बघ आता बोलणे शिकली हा. असं कार्य माग. हा, ती ती या पुस्तक.
चाळीस नव्हती.
सुरुवातीला आता मी बोलली ना तुम्हाला, दोन वर्षानंतर जरा ब्रेक पडलाय, तो लगेच लगेच येत नाही आम्हाला.
मी तर कधीच नाही, शाळेत असताना केलं तेवढं.
हो आपलं गावात बघ कसं गेलाय ते.
हा.
नको तू बाबा जा तिकडे.
हा, दाखव मला.
तू नांगर धरायला आला नाही का मी?
हा घे, हा पकड.
सो पप्पा आता भात घेऊन गेल्यात त्या साईडला भात लावायला.
का देईल तुला, बाकी काय नाही करणार, बोलवेल तुला.
स्वरूप लाव चांगलं, वाक खाली वाक.
जॉईन जॉईन कर असत्या काड्या.
कार्याचा माग.
गोप्रो चार्जिंग लावायला पाहिजे.
जा ह्याला घेऊन ये जा, आंघोळ घाला.
ए गप तू पण घराला चाला करू नकोस आंघोळ आंघोळची.
गप, तो काय काय आंघोळ करायला आलाय? येडी झालीस काय?
तो काय ऐकणार आहे का?
जेवला नाही.
माहित आहे तरी तुम्ही बोलत होते डबल का.
हो, मग काय डबल.
तुम्ही काय पातळ पातळ लावते
मग फिरायला पाहिजे हवा अजून बाहेर पडतोय.
तर
काय मसाले करताय?
असं करायचं असतं.
हॅलो,
येतात.
ह्याच्या साईडने काढा, साईडने टाका.
मराठीच आहे, अं, चाळीत राहतात ती लोक, एकदम सिम्पल घालतात. पप्पा
हां, अर्थ सांगा. हां,
कणका म्हणजे काय?
हो भाताचा
तो जवळ आहे.
अरे भाताचा कंगा आहे ना,
हा, इथे कणगा लावण्यात आलेला आहे. कसं लावलं तिथं? ते सगळे एकत्र केले आणि
कांदा लावता फोटो काय.
किती मध्ये लाव, मध्ये लाव, मध्ये लाव. किती लाव, किती कशी जागा ठेवली.
तिथे येईल ना तेव्हा क्लोजअप काढ बैलांचा.
मारल्यानंतर
मागं मागं
ठीक आहे, इथे लाव, इथे कर.
चार्जिंग लावून आलो.
हम्म. काय ऊन पडलं नाही म्हणून तर स्लिम आहे तिकडच्या बायका.
तो तेवढा सगळा पाट लावून झालाय. आता इथे बाबा नांगरणी करतात. आता इथे पण हे भात इथे लावणार, जे आम्ही तिथे काढलेले.
ते सहा सहा काढायचे होत्या ना.
स्वरूपची तर पूर्ण आंघोळ झाली आहे.
हे सोडून आई काय भंगार तुझं भंगार करू नका बरोबर का? मारे तुला मी भंगार. अगं आई, हा बघा काय करतोय तो. वंकाडा घेत उभाच होताय तो. सूर्यदेव तिकडनं असं वर ना खाली येतोय आणि तू काय उभाच बारा यायला करतो काट्याला.
असं नाही असं पकडायचं, दोन अशी काडी घ्यायची ना,
बघ, शिकून घे मम्मीकडून आताच.
अशी घुसवायची आतमध्ये.
मला लाव पटकन. बघ त्यांचं झालं पण.
मग त्याला हे मला राहतो.
लाव पटापटा, तोडू नकोस त्याला.
तू ओरडून ओरडून बैलांना राग बसली ना.
आजचा बैलांचं काम संपला आजच्या दिवसाचा. हां, तर आजच्या दिवसाचा बैलांचं काम संपलेलं आहे आणि आता बैल घ- घरी चाललेत. दुपारचे दीड वाजलेत. तर आता पूर्ण शेत नांगरून ठेवलेलं आहे, चिखल करून ठेवलेले आहे आणि आता बैलांची सुट्टी संपली. ए नांगरण्याची पण सुट्टी संपली आणि आता आमचे बैल आराम करण्यासाठी घरी चाललेत. सुट्टी झाली आजची बैलांची आमच्या. आता ते घरी, आता डायरेक्ट त्यांना उद्या जंपायला. आता मस्तपैकी त्यांना खाऊ घालणार गुली पेंड आणि पेंढा. ए बाय, सगळं आव्हान आता इथे टाकायचं आपल्याला. हा चला कामाला लागा.
सो आता मम्मी आणि रोशनी काकी दुपारचं जेवण आणतायत शेतावर जेवायला. आज काय आहे जेवायला? सावलीला सावलीला.
कलयुगी कलयुगी टप है, कलयुगी टोपला.
ए पिल्लू, तुझं काय चाललंय? ती रे देवा, काय माझं पोर.
दीदी हात धुतले तू?
हात खराब आहेत, हात धुवायचे आहेत.
हात धु. ह्याच्यात पाणी ह्याच्यात आहे.
जेवण कुठे आहे?
चला आता जेवायला.
आता घरी
चटई नाही आणली हातरायला.
इकडे ये.
चटई इथं माती लागल, इथं गवतावर बसू.
हम्म. करणार कशी हा बघ.
मग चिखल बघ ना.
ये बस इथं. थांब थांब, आडवा करतो थांब.
तरी ह्याच्यातच वाढ, ह्याच्यातच ओपन कर म्हणते.
हा ये बस.
बस इथं.
वाटत तिथे लागलं.
आणले डाळीला देवीला. स्वरूप तुला भात ना फक्त
माझ्या पोराला पहिलाच देते मी. ताट दे पोराचा माझ्या.
तो ती डाळीला घे आणि ती भाताला घे.
भाजी दाखव.
आणि भाजीला
मम्मा परत काम करायला
हम्म
डाळीचीच भाजी येते घे, अशीच कशी त्याशिवाय नाही चालत.
दे बाबूचा भात दे इकडे बघ, ताट ताट दे.
हा आता नदीवर जाय.
काम करायला. हे कुठले पाणी असतं पप्पा? शॉप आहे हात लावा.
थोडं खाल्लं तरी बरं. बाबू आता परत काम करते त्याच्या हिशोबाने परत पटापट दे.
हात तू कसे आता हात धुतलेस ना, हात धुतलेस ना, हं?
हो शॉप शॉप दीदी इथे शॉप फुल लागले.
बस जास्त डाळ देऊ नको,
इथं खायला घे, तो तेवढंच खाल, भाजी नाही खाणार.
भाजी नको.
स्वरूपचा पहिला ताट,
हात कशाला लावतो तू?
स्वरूपचा अवतार
खाली मांडी करून बस जरा माहिती. हा
डेंजरस.
आंबे तोडून या ना आंबे.
काय आंबे?
आंबे कुठं आहे?
आता आंबे गिमते येतात का? आता बी आंबे येतात.
पावसाळा सगळा आंबे सगळे पडलं.
तुझा अवतार बघू कसा वाटतोय रे.
त्याचा वय त्याचा गोळा.
तो आता सगळेजण जेवायला आलेत.
जेवायला हा
हा हा
जेवू दे इथं.
काय काय आहे जेवायला?
भात आणलं
मम्मी
पापड,
आम्हीच आहे, आम्ही घरातच
डाल दे ना थोडे.
भाकरी,
जातो. पहिले तुम्ही पोटभर तर जेवा.
दीदा बाबूचं ताट दे असो.
भाजी आणि भात. दाल.
पेंगत पेंगत
ते वारी नाही गो ठेवली पाहिजे ना जेवायला आलं आलं स्वतः हो नाही
पहिली वारी द्यावला ठेवायची. कधी
आम्ही जेवायला बसलो
जाऊन दे बस, पहिला देवाची आठवण.
आम्हाला काय माहीत.
परत काम कर.
तेव्हा आईच लगेच सुटली. त्याच्यात डाळ टाक.
ए थांबा, जेवायचं थांबा.
या जेवायला या.
बाई घे बाय.
मार मार.
ओ तुम्हाला कोबी हवी आहे?
मग
आले
चल दे दे.
बस सुरुवात फोडून दिली त्यांनी
या बस.
घे तू पण घे जेवायला.
द्यायला चांगलं शिवली नाही.
बाई
देवा देवा थांब थांब, आम्हाला जेवू दे. आला पाऊस.
आला काय आमच्या.
बाबा अंग तर धुवायचा ना पण.
हा. या असत्यात तिकडे.
फोटो पाहताय कोणाचे? बाय.
छत्री वर करा तुमची.
आता जायचा.
आसमी बघा, आसमी कशी जेवते.
तिकडे घेतल्या आम्ही आपण घेऊ.
मस्त मस्त, छान छान.
मस्त जेवण आहे, मस्त. पावसात जेवण मस्त शेतावरती.
शेतावरती.
स्वरूप, तुला कसं वाटतंय शेतावर जेवण?
मस्त.
कसं वाटतंय? पोट भरलं ना? मग असं रोज यायचं बाबू आपण.
हा.
रोज या.